नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आपण आता गरमईलो असा, उन्हाळा चालू झालो असा आणि मार्च महिन्यातच एवढी गरमी असा की विचारू नका. तर आता सगळ्यांकाच फ्रीजचं पाणी लागतं, पण फ्रीजच्या पाण्यामुळे माझं घसो बसलो, त्याच्यामुळे मी म्हटलं काहीतरी उपाय लागतलो. तो उपाय म्हणजे आपणाक मटक्याच्या किंवा मातीच्या भांड्यातला पाणी पियालो तर ता थंड रावता. तर त्याच्यासाठी मी लगेचच सायनमध्ये असलेल्या कुंभारवाड्यात इलय थंयसर मडकी घेण्यासाठी. तर म्हटलं तुमका जर मडकी घेवची असतात तर मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्ही मडकी घेण्यासाठी येऊ शकता. तर आपण हैसर माहिती घेऊया की कोणत्या कोणत्या प्रकारची मडकी येतात आणि त्यांची किंमत काय असतात, साईज काय असतात किंवा अजून काही डिटेल्स जे असतात तर आपण हैसर माहिती घेऊया. तर आता आपण यो सायनचो सिग्नल असा, मी सायनवरून नेल्यानंतर हैसर तुम्ही बाहेर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेक जातलास, तर राईट मारल्यानंतर हैसर हे जेठवा आर्यन पॉट अर्थन पॉट म्हणून एक दुकान असा आणि सगळ्या लाईनीत मडक्याचीच दुकानं असत. म्हणजे सुरुवातीकाच असा माका हैसर खूप सारे व्हरायटी बघूक मिळाले म्हणून मी हैसर थांबलोय. तर आपण त्यांचे जे ओनर आहेत त्यांच्याकडनं समजून घेऊया की हैसर आपणा काय काय प्रकारची मडकी बघूक भेटतली आणि त्यांच्या किमती काय असत. तर नमस्कार सर, तुमच्याकडे मडकी सगळ्या प्रकारची भेटतात, बरोबर ना? आणि हा एक्झॅक्टली दुकान कुठे आला आपलं?
याला धारावी कुंभारवाडा सायन हॉस्पिटलच्या ब्रिज उतरणार ना, ती धारावी माटुंगा आणि सायनच्या मध्ये आहे, मध्ये आहे.
मध्ये. म्हणजे सायन हॉस्पिटलचा ब्रिज घेतल्यानंतर लगेचच राईटला.
ब्रिज घेतला खाली आहे. ती आमचे प्रजापती कुंभारचे 12.5 12 एकरचे सगळे आमचे परिवार आहे. तिथे सगळे जण मातीचेच काम करते.
ओके.
आणि ही ब्रिटिश जमानाचे पहिलेचे आहे ती. आमच्या परदादा इथेच जन्माला आले. आणि इथे ती माती काम हा, इथेच बनते.
म्हणजे इथे आता ही मडकी सगळी इथेच बनतात, आणली जात नाहीत?
आणली का इथेच बनते.
ओके. आणि आपल्याकडे काय काय आहे जरा एकदा सांगा ना, म्हणजे साईज किंवा कसं काय काय?
आपल्याकडे 8 लिटर, 10 लिटर, 5 लिटर सगळे पाणीचे माठ आहे. आणि पूजाचे सामान असते सगळ्यामध्ये, दिवे आहे दिवाळीचे.
हा, म्हणजे ऑल ऑल सीझन नेहमी भेटतात.
हा, नेहमी भेटते. नवरात्रीचे सगळे घेते.
हे
देवीला पूजनासाठी सगळे.
दिवा वगैरे कसा भेटतो?
दिवाळी डझनचा भाव आहे.
डझनचा भाव आहे.
होलसेलवाले सगळे घेऊन जाते.
ओके, मग याच्यामध्ये यांच्याकडे आपण दिवे भेटू शकतात.
छोट लई डिझाईनाचे आहे. आता माझ्याकडे
आता एवढेच आहेत म्हणजे सीझनला.
दिवाळीला येणार ना, तुम्हाला सगळे भेटणार, पुरी मार्केट भरते इथे.
ओके.
ते फॉरेनर येते, न्यूजवाले येते, फिल्मस्टार लोक येते, सिरियलवाले येते, शूटिंग घेऊन सगळे घेऊन जाते.
त्या सीझनमध्ये दिवे जास्त चालतात. आता आपल्याकडे जे माठ आहेत ना किंवा मडकी जे आहेत त्यांचं मला एकदा म्हणजे आता काही बघतोय ती नळ बरोबर आहेत आणि काही विदाऊट नळ आहेत का? मग कसं काय? आणि हे काय आहे? हे पण विदाऊट नळ?
विदाऊट नळ. याच्यामध्ये काय, तुम्ही पाणी पण भरू शकतो, कानकंजन पोपटी बनवण्यासाठी घेऊन जाते, काय जेवण बनवायसाठी घेऊन जाते.
ताक वगैरे पण देऊ शकतो.
हा, ताकसाठी पण ती चांगलं आहे.
ओके, तर मंडळी तुमका जी मडकी दिसतात छोटी मोठी, ही पोपटीसाठी तुम्ही यूज करू शकता, ताकासाठी किंवा पाण्यासाठी किंवा दुसऱ्या जेवणासाठी यूज करू शकता. त्याच्यानंतर ही मडकी नळ लावलेली असतात ती जनरली पाण्यासाठी असतात. तर याच्यामध्ये काळा आणि लाल कलर याच्यामध्ये फरक काय येतो का?
फरक माती एकच आहे, पण ती काळाला 2 दिवस भट्टी ठेवायला लागते काळी माती टाकून, म्हणून त्याला 2 दिवस भट्टी ठेवून त्याचे व्हॅल्यू जास्त होते.
पण थंड करण्यामध्ये काय फरक?
ती नाही, काय नाही, सेमच असते सगळे, दोन्ही सेम.
दोन्ही सेम. फक्त विजिबली फरक येतो काळा आणि लाल.
काय आणि काळा.
तर आता ह्याच्यामध्ये साईज दाखवा ना.
ती साईज बघा ना.
सगळ्यात छोटी साईज ही आहे का?
ही 4 लिटरचा माठ आहे.
ओके.
ही 4 लिटर आहे. आम्ही इथे विकतो 250 रुपये, 200 रुपये. हा, तुम्हाला ही ऑनलाईनमध्ये 800 रुपये, 900 रुपये भेटते.
बाहेर हा आता होलसेल असल्यामुळे आपल्याला स्वस्त पडतं.
ते बनवतो म्हणून इथे
स्वस्त भेटतं. मग हा 5 लिटरचा आपल्याला 250ला पडतो.
ही 300 रुपये आहे, 280ला देऊन टाकतो आम्ही.
ओके.
12 लिटर आहे ही बघा, ही आम्ही 350 सांगते.
हां.
330, 320ला देऊन टाकतो.
आणि हे मोठे आहेत.
ही आणि 12 लिटर आहे.
हा पण 12 लिटर, फक्त शेपचा फरक आहे.
ही 15 लिटर आहे बघा. ही आम्ही 450 भाव करतो.
हां.
आणि आम्ही 350ला देतो.
सगळ्यात मोठं मडकं 15 लिटर येतं.
नाही, याचे पण येते, 20 लिटरच्या बी आता 25 लिटरचे बी आहेत.
पण जास्त जात नसेल ते. ओके.
कारखान्यासाठी घेऊन जाते सगळे.
मोठ्या कारखान्यासाठी. ओके, तर म्हणजे 15-20 लिटरपर्यंत जनरल. हे काय आहेत?
ती जव जव ठेव चालतो नवरात्रीला.
त्याच्यासाठी. हां हां हां.
जव करते ना.
नवरात्रीसाठी ठेवतात ते. ओके, हे सगळे तेच आहे, साईज फरक आहे. आणि ही ही कशाला वापरतात?
ती पूजासाठी वापरते कोणी.
पूजेसाठी.
कलश बिलस बसवायसाठी.
हां.
किंवा काही कलश बिलस बसवायसाठी. तांब्या म्हणते ना आपण, ती मातीची आहे.
हा हा हे मातीच आहे, सेम साईजमध्ये.
साईज आहे मातीची.
तर मंडळी, बाहेर तुम्ही मडकी सगळी बघलास, पाण्याची भांडी असतात. त्यानंतर हे कळशीसारखे किंवा हंड्यासारखे पण डिझाईन तुमका भेटतात. हे कलश, त्याच्यानंतर हे पूजेसाठी, हे पोपटीसाठी, ताकासाठी, त्याच्यानंतर आतमध्ये ही आपणाक गुल्लक म्हणजे पैसे साठवण्यासाठीचे मातीची भांडी पण असतात. हे कसे येतात? हे कसे येतात? किंमत काय यांची?
ही 50 रुपये आहे.
50 रुपयाला.
याच्यापेक्षा मोठे लई साईज आली येते, पण आता काय आमच्याकडे आहे नाही, एवढे पण एवढे आहे.
आता सध्याला एवढं हे आहे. ओके, सही आहे. हे सगळे कलशच आहेत.
હું હંસન બોલાવીને 5 મિનિટ ભરે તમે તમારે જવાનું છે.
माणसाला फोन करू नको येतो.
तर मंडळी, आता आपण जिथे ही सगळी मडकी बनतात ती बघण्यासाठी चाललो. म्हणजे कुंभारवाडा बोलतात त्याका, सायन धारावी. तर काका हैसून नेतात, बघूया आपण आता कशी मडकी बनतात. हा, ही भट्टी तुमका दिसता, सगळे पंती ठेवले असत.
बघा, मोठा मोठा पोट आहे बघा. ते शूटिंगला जाते, शूटिंगला जाते.
हे कशासाठी वापरतात? शूटिंगसाठी. हा हा हा, एकदम मोठे पॉट आहेत. हो, तर मंडळी हैसर एकदम मस्त तुमका बघूक भेटतला.
कधी आवाज?
आमच्या इथे धारावीत 90 फीटला कुंभारवाड्याला शॉप आहे. आणि इथे देशी मातीचे स्वस्त भावात तुम्हाला माठ भेटणार.
म्हणजे ऑनलाईन वगैरे किंवा बाहेरपेक्षा खूपच स्वस्त आहे.
बाहेरपेक्षा जी ऑनलाईनमध्ये ही 10 लिटरचे माठ आहे, 800 ते 900 रुपये असते. ती आमच्याकडे तुम्हाला चांगली आणि व्यवस्थित एकदम
चांगली आणि चांगल्या किमतीत.
भेटणार तुम्हाला 300, 325, 350 असं भेटणार.
मग हे आपलं आपलं पहिलंच दुकान आहे?
हा, आपलं पहिलेच दुकान आहे. 90 फीटला सिग्नलला येणार, कुंभारवाडा सिग्नलला गेटवे अर्थन फोर्ट म्हणून दुकान आहे.
पहिलंच दुकान.
आमच्या बाजूबाजूला जे भाऊभाऊची दुकान आहे.
सगळे भावबंदच आहे.
भाव भाव बंद आहे. कुठे पण घ्या तुम्ही, असं काय नाही.
चालतंय, thank you. तर मंडळी, बघलास तुम्ही, आता मी मातीचा एक मडका घेत आहे मस्तपैकी 15 लिटरचा. घरात जाऊन पाणी विणी ठेवताय आणि थंड पाण्याचा आस्वाद घेत आहे. तर ह्यो व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होतो. तुमका जर मडकी घेवची असाल तर मुंबईत तुम्ही सायनमध्ये, धारावीमध्ये या कुंभारवाड्यात येऊ शकता आणि चांगल्या, खूपच चांगल्या किमतीत भेटतात. म्हणजे मी नवी मुंबईत ह्याच्या किमती 500, 550, 600, 800 अशा होते. हैसर खूप रिझनेबल असतात आणि चांगले असतात, खूप व्हरायटी असतात. तर तुम्ही हैसर नक्की येऊन मडकी घ्यावा. आणि तुमका व्हिडिओ जर आवडलो असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.